नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहोत समुद्रात पापलेटची मासेमारी करायला. आज आपण पापलेट मासेमारी करणार आहोत. ही झाले पापलेट झाले आहेत. ही झालेला पापलेट किंवा शिंगाळी लागते. या 6 इंच गालामध्ये पापलेट मासेमारी करतात. आज जाऊया पापलेट मासे करायला आणि झालेला पापलेट लागते का शिंगाळी लागते पाहूया. पाहूया मित्रांनो, आपल्याला आता सरगा आलेला आहे जालीवर. आणि प्रदीप दाखव रे, उचल उचल उचल, दाखव इकडे दाखव. प्रदीप दादा, सरगा आलेला आहे जालीवर, आपला उचललेला आहे. खूप छान. पाहूया दुसरा सरगा आपला देखील आलाय. उचल असता रे नरेश काका, हे बघ दाखव मला. पाहूया मित्रांनो, लहान साईजची तोवर आहे, म्हणजे सुरमई. रमेश दादाने दाखवली, दाखव रमेश. ते खूप छान आहे. दात बघा कसे आहे त्याचे. शिंगाळी, शिंगाळी काढण्यासाठी दगडाने त्याचा काटा मोडला जातो. कसा मुकेश दादा काटा मोडतो आणि शिंगाळी काढून घेतो. आणि बाजूला आलाय सरगा. पाहूया रमेश दादा, खूप छान झालं. आपण 25 ते 30 झालं उचलले आहेत. झाला उचलतात बागी लोक. पाहूया, सरगा आलाय आणि जिवंत आहे. दाखव कसा जिवंत आहे. आणि बाजूला शिंगाळी आहे, सरगा आहे, पालकुट आहे, पापलेट आणि पाला मासा आणि शिंगाली आहे, पिवली शिंगाली. आणि माझ्या हातामध्ये आहे मोठा पापलेट, म्हणजे 500 ग्रामचा असेल. पाहूया. आणि त्याला मी कॅरेटमध्ये टाकतो. पाहूया मित्रांनो, आज किती मासले आले आपल्याला, किती मासे भेटले आहेत. आणि कॅरेटमध्ये आज पापलेट आहेत भरपूर, पिवली शिंगाली आहेत आणि बाजूला पण मिक्स मावरा आहे, शिंगाली, पापलेट. पाहूया मित्रांनो, आणि आपली जाली उचलायचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, शांत वातावरण आहे आणि बाजूला मंगळ आणि ह्या बाजूला धनलक्ष्मी आपली जाला घेत आहे.
आणि नयन शेठ बघा आपल्या समोर आहे. आहे का रे नाही? दिसतो का तुम्हाला नयन भाऊ? वा, अरे वा. आणि बाजूला आपले सर्व खलाशी जाले घेतात. बघूया. दोन कॅरेट टाकले आहेत आणि तिसरा कॅरेट टाकतो. पाहूया, नरेश काका टाकतो आणि शिंगालीचा, पिवली शिंगाली पडली, पडला, टप पडला. पाहूया, तीन कॅरेट, आपण तीन कॅरेट टाकले आहे पिवली शिंगाली. पाहू शकता मित्रांनो, मोठी शिंगाली आहे. आणि जाला जाला देखील अजून उचलतायत. पाहूया मित्रांनो, शिंगाली भरपूर आल्यामुळे जाला अजून आपण रात्र झाले तरी जाला उचलतात. पाहूया आता काय भेटलाय मासा. पाला मासा आलाय, उचल भाऊ. रमेश दादा, आता आला वाटतं पाला मासा. पाला मासा आलाय रात्रीच्या वेळी. आणि बाजूला आहे सरगा, पाहूया. आणि हे पण पापलेट आहे, दुसरा पापलेट आहे, चालूच आहेत. दुसरा सरगा आलाय मोठा. आणि अनंत भाऊ दाखव रे. अरे वा, खूप छान आहे बघा, रात्रीच्या वेळी पापलेट आला आहे. आणि बाजूला काय आहे रे? आणि यो पाहूया मित्रांनो, एक कॅरेट शिंगाली, पिवली शिंगाली भरला आहे. आणि बाजूला आहे पापलेट, म्हणजे सरगा बघ, पाहू शकतात. आणि एक पाला आहे. पाहू मित्रांनो, रात्रीच्या वेळी जाला तीन ते चार बाकी आहेत. पाहूया, जाला घेतल्यावर तुम्हाला माहीत पडेल आपल्याला मासे किती आले ते. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. पाहूया मित्रांनो, सर्व जालं आता उचलून झाले आहेत आणि जाली काढण्यात आपले सर्व खलाशी बागी लोक कामाला लागले आहेत, कारण की आपली जाला शेवटची झाली, आपली सर्व जाला गुंतून गेले आहेत. आणि मासली पण त्याच्या बघू पाहू शकतात, शिंगाळी, मुशी. अनंत भाऊ दाखव कसे मुशी आले ना. मोठी मुशी आहे, साईज बघा किती मोठी आहे. सर्व जाला आता आपले गुंतून गेले आणि सर्व जाला उतरून झाले आहेत. पाहूया आता आपल्याला सर्व जाल्यांची मासली. एक कॅरेट भरला आहे शिंगालीचा आणि पापलेटचा एक कॅरेट. पाहिलं असेल तुम्ही, पण तीन कॅरेट एका खणामध्ये पिवली शिंगाली टाकले आहेत. आणि छोटा शार्क म्हणजे मुशी आपल्याला थोडी भेटली आहे रात्रीच्या वेळी. आणि नरेश काका पण आम्हाला दाखवते, छोटा शार्क आहे म्हणजे मुशी आहेत. सर्व पिवळी शिंगाली एका खणामध्ये पॅक केली जाईल. आज आपल्याला भरपूर भेटले आहे झालेला, 4 कॅरेट भेटले आहे. सर्व 4 कॅरेट आपण एका खणामध्ये टाकून त्याच्यावर बर्फ मारला जाईल.
एका बालदीच्या साहाय्याने भरून सर्व मुशी टाकले आहे. पाहूया, मुशी पण आहे याच्यामध्ये. सर्व मिक्स मावरा आहे. मुशी आहे आणि शिंगाली काळा मासा आहे. पाहूया मित्रांनो, कैलास दादा बर्फ फोडतो. एका आठवड्याने फोडून घेतला एक कॅरेट आणि हा कॅरेट पूर्ण शिंगाली, आपले पिवळी शिंगाली टाकले खणामध्ये, त्याच्यावर मारला जाईल. पाहूया मित्रांनो, पाहूया, एक कॅरेट एक खणामध्ये टाकला आहे बर्फ फोडून.
तिकडे जुगार ना धर. पातळ पातळ.
होय मित्रांनो, पूर्ण शिंगालीवर बर्फ मारणार आहे सुरेश दादा. होय मित्रांनो, बर्फ मारून जरा ना आपला आता पूर्ण खणाचा ढाकण सुद्धा लावला आहे.
हो.
होय मित्रांनो, एक कॅरेट भरलेला आहे, खणावर टाकला आहे. पाहूया मित्रांनो, सर्व एक सारखे पापलेट रसून गेलेत आणि याच्यावर बर्फ मारला जाईल आणि बर्फ फोडण्याचे काम चालू आहे. कैलास दादा, पाहूया. आणि हा सर्व बर्फ खणामध्ये टाकलाय. पाहूया, सर्व एक कॅरेट बर्फ फोडून घेतलाय आणि त्याच्यावर मारून देखील लागलाय. आपला आनंद भाऊ आहे. सर्व हे बर्फ लेवलमध्ये मारला जाईल. नमस्कार मित्रांनो, आपले आज सर्व मासेमारी करून झाले आहेत पूर्ण. ना आज पिवली शिंगाली भरपूर लागले आहेत. पाहिजे मित्रांनो, आपली सर्व बागी कामाला लागले आहेत, कारण की आपली जाळं सर्व गुंतून गेले आहेत. हा ब्लॉग इकडेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय एकविराई.